नमस्कार. आंतरराष्ट्रीय पर्यावरण मित्र बहुउद्देशीय संस्था व संघटनेचे संस्थापक श्री देवा तांबे यांच्या 31व्या वाढदिवसानिमित्त आयोजित राष्ट्रीय पर्यावरण महाकाव्य स्पर्धा 2024 यासाठी मी सौ.छाया लक्ष्मण सोनवणे, नाशिकहून माझी स्वरचित कविता सादर करीत आहे. कवितेचा विषय आहे माझ्या शेतकऱ्याची व्यथा. ही कविता मी सादर करीत आहे. निसर्ग झाला लहरी अवकाळी बरसतो. निसर्ग झाला लहरी अवकाळी बरसतो. तोंडाशी आलेला घास अचानक हिरावून घेतो. तोंडाशी आलेला घास अचानक हिरावून घेतो. येत नाही वेळेवर दुबार पेरणीचे संकट. येत नाही वेळेवर दुबार पेरणीचे संकट. पीक येतं जोमाने पण अवेळी बरसतो बिकट. पीक येतं जोमाने पण अवेळी बरसतो बिकट. जोमात आलेलं पीक पाहून मनसुबे खूप रचतो. जोमात आलेलं पीक पाहून मनसुबे खूप रचतो. लेकीचं लग्न, मुलांचं शिक्षण, नवीन कापडं घेऊ म्हणतो. लेकीचं लग्न, मुलांचं शिक्षण, नवीन कापडं घेऊ म्हणतो. पण निसर्गाच्या लहरीने सगळ्यावर पाणी फिरते. निसर्गाच्या लहरीने सगळ्यावर पाणी फिरते. त्याच्या डोळ्यातली स्वप्न वाऱ्यावर विरून जाते. त्याच्या डोळ्यातील स्वप्न वाऱ्यावर विरून जाते. सरकार घेत नाही दखल, मिळत नाही हमी भाव. सरकार घेत नाही दखल, मिळत नाही हमी भाव. चांगला माल विकतो कवडी मोल, सांगा कसं जगायचं राव. चांगला माल विकतो कवडी मोल, सांगा कसं जगायचं राव. धन्यवाद.